राज्यात रस्ते अपघातांच्या संख्येत सातत्याने वाढ होत आहे. वाहने भरधाव वेगाने असल्याने यावर नियंत्रण मिळवणे शक्य होत नाही. त्यामुळे अपघातांची संख्या वाढली आहे. आताही बुलढाणा जिल्ह्यात भीषण अपघात झाला आहे. जिल्ह्यातील शेगाव खामगाव महामार्गावर तिहेरी अपघात झाला. या भीषण अपघातात 5 जणांचा मृत्यू झाला असून वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. खाजगी प्रवासी बस, ST बस आणि बुलेरो या 3 वाहनांचा अपघात झाला. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार पहाटे बुलेरो जीप ST बसला धडकली. त्यानंतर पाठीमागून येणारी खाजगी प्रवासी बसही या अपघातग्रस्त वाहनांना धडकली. या अपघातात 5 प्रवाशांचा मृत्यू झाला तर 24 जण जखमी झाले आहेत. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी या प्रकरणाची चौकशी सुरू केली आहे. अपघातातील जखमींना खामगाव येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. या अपघाताचे कारण अद्याप समजलेले नाही. अपघात नेमका कोणाच्या चुकीमुळे झाला याचीही माहिती अजून समोर आलेली नाही. बुलेरो जीप भरधाव वेगात शेगावहून कोल्हापूरकडे निघालेली होती. याच वेळेस ST महामंडळाची बस परतवाडाकडे चालली होती. यातच एक खाजगी प्रवासी वाहतूक बस या 2 अपघातग्रस्त वाहनांना धडकली. या अपघातात 5 जणांचा मृत्यू झाला तर 24 जण गंभीर जखमी झाले आहेत. यातील 7 जणांची प्रकृती गंभीर आहे. त्यामुळे मयतांच्या संख्येत वाढ होण्याची भीती व्यक्त होत आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.